मित्रांनो, लय खतरनाक टर्न आहे तिथं. असला उतार मी पहिल्यांदाच बघतोय. असं वाटतं गाडी उलटी पडल ना. हा ब्लॉग बना रहा था. हाँ, आपका नाम क्या है? आतिश यादव. आणि इथं लाईट, थोडीशी लाईट बघून म्हटले तर व्लॉग शूट करू. आयला ही पण बंद चालू होती आपल्या पार्किंग लाईट. <laughs> बंटी बाईला आपण आता गुड बाय करू.
चला, मी पण खालीच येणार आहे.
येतोय का? सी ऑफ. ओके, चलो. सो मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. थोडासा वेगळा दिसतोय ना मी. हां, थोडीशी कटिंग केली आणि थोडीशी बारीक केलीत केस. आणि सो आज आहे तारीख, आपण व्लॉग सुरू करू डायरेक्ट. आज तारीख आहे 15 जून, वाजलेले आहेत संध्याकाळचे 6:45 आणि मी आपल्या नेहमीच्या गाडीमध्ये बसलेलो आहे आपल्या आणि आलोय सध्या गावात. ऋषीच्या इथे थांबलोय, त्याला पिक करायला तो येतोय आणि आपण चाललेलो आहे एका ठिकाणी आज. म्हणजे आज चाललोय आपण ड्रॉप करायला बंटीला. बंटी म्हणजे रोहन, आपला रोहन माळी, ज्याला तुम्ही जुन्या ब्लॉग्समध्ये पण बघितलं. आणि तो आला होता आणि आपली जी पोरांची गँग आहे ती सगळी गेली ती फिरायला एका ठिकाणी आणि आपल्याला काही जमलं नाही. त्यामुळं ह्याच्या आधी एक जिप्सीचा ब्लॉग येईल, त्यात थोडंसं मेन्शन केलं होतं. बट हां, आपल्याला काय जायला जमलं नाही. आणि मग आता बंटीला एका ठिकाणी ड्रॉप करायला चाललो आहे आपण. बघूया कुठे चाललो आहे, ते हळूहळू कळेल तुम्हाला ब्लॉगमध्ये. आणि हां, एवढंच इंट्रो द्यायचं होतं. बाकी कसं आहे आज सगळे सांगा कमेंट सेक्शनमध्ये. कोण सांगत नाही आज अजूनपर्यंत, बट हां, तरी पण विचारायचं आपलं काम आहे. आणि कसं चालू आहे? इंडिया काय म्हणतात, साऊथ आफ्रिका जिंकली आपले वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप आणि RCB final जिंकली IPL, 18 वर्षानंतर जिंकली. एक किती मोठी गोष्ट होती. त्यानंतर आपलं काही बोलणं नाही झालं, म्हणजे याच्यावरती मी काय रिॲक्शन दिली नाही. बट हां, तेच म्हटलं थोडीशी रिॲक्शन द्यावी त्यावरती पण. मला व्हिडिओ तर बनवायचा होता, बट काय बनवू शकलो नाही. बट हां, खूप मोठी गोष्ट आहेच की RCB final जिंकली आहे. आणि चष्मा थोडासा वाकडा वाटतोय मला, तुम्हाला वाटतोय का? ह्या साईडनं वरती वाटतोय जरा. ठीक आहे, बघूया काय काय होतंय ब्लॉगमध्ये. चलो, चड्डी घालूनच येतो मी.
ते सोडायचंच आहे.
सो आपण uruli kanchanला चाललोय बंटीला ड्रॉप करायला, बरोबर का?
बंटीला सोडायला. येस.
घरी काय सांगितलंय तुझ्या?
कोणाच्या बाहेर चाललो.
बाहेर चाललोय, किती वाजेपर्यंत येईल, जेवण येईल का नाही, याबद्दल काय सांगितलंय का?
तसं काय नाही.
अच्छा ठीक आहे. हे
का जेवायचं आहे का बाहेर?
जेव्हा तेच ना, म्हणजे टाइमचं कसं आहे विषय त्याच्यावर ना सगळं.
मम्मी आली का?
मम्मी आली की, मम्मी आली म्हणून तर म्हटलं रे.
अच्छा.
मी कधी काय न सांगताच निघालोय.
होय.
हां, सो <laughs> काय सो मित्रांनो, ऋषी आलेला आहे का आपला, ऋषी शिंदे नेहमीच आपला जो असतो पार्टनर, तो आलाय.
सांगायचंय.
आणि आता आपण हा भरपूर दिवसांनी व्हिडिओ, व्हिडिओज आपण जास्त दिवस झाले टाकलेला नाहीये.
भरपूर दिवसांनी व्हिडिओ मध्ये.
सो हा तेच ते.
हा.
मग आता निघूया बंटीला पिकअप करायला. पुढे ट्रॅफिक थोडं दिसतंय गावात जरा, आज कार्यक्रम आहेत 2-3, त्याच्यामुळं असू शकतं.
नाही, ही सोसायटीतनच घाल.
हा सोसायटीतनंच जायचं आपल्याला, त्यामुळं निघूया आपण आता. माईक काय कनेक्ट होईना, ठीक आहे 2 मिनिटात करतो.
चलो.
सो मित्रांनो निघूया बंटीला पिकअप करायला. सो मित्रांनो आलोय आपण आता इथे फलटण रोडला. ह्यांच्या एरियाचं नाव काय आहे? बाळासाहेब नगर ना?
बाळासाहेब नगर.
बाळासाहेब नगरमध्ये बंटीला पिकअप करायला. आणि थांबलोय, तो येतोय थोड्या वेळात, 5 मिनिटात पोहोचतो म्हटलं रोडवर. थांबा तोपर्यंत, मग थांबू, बघू आता तो आल्यावर बाकीचं आपण शूट करूया. ठीक आहे. ट्रिप कशी होती ऋषीला विचारू शकतो आपण तसं.
मला नाही, बंटेलाच विचार, कारण मी लेट पोहोचलेलो.
नाही बंटीला विचारू, ठीक आहे बंटीला, ओके. लेट पोहोचलो, ठीक, चलो. सो फायनली मित्रांनो बंटी पण आलेला आहे, त्याला पिकअप केलेला आहे आपण गाडीमध्ये त्यांच्या बाळासाहेब नगरातून. आणि निघतोय आपण आता एका स्पॉटवरती ड्रॉप करायला त्याला. स्पॉट हळूहळू सांगू आपण कुठला आहे.
अरे स्क्रीन,
<laughs> हा स्क्रीन, हा बंटीचं रिॲक्शन घेऊया.
स्क्रीन.
काय भाऊ कसं वाटते स्क्रीन गाडीत? आपण काय बसवलं नाही पण <laughs>
अरे कंपनी फिटेड वाटते ना बघ. गुगल मॅप कशाला, मॅप मला माहिती.
मॅप टाकू का?
मला माहिती आहे सगळं. सो मित्रांनो निघालो आपण.
फक्त फक्त तुम्हाला मॅप मध्ये त्या बाईचा आवाज असतो, इथं माणसाचा आवाज आहे.
हा <laughs>
चला
सो मित्रांनो आपण निघाले उरुळी कांचनला.
ए थांब, इथं भाटिया कॉल, भाटिया दुकानात आहे,
हो हो.
लेफ्ट घेऊ.
तिथं दुकानात आहे.
काय विषय,
थांबवतो का, लय इम्पॉर्टंट.
काय विषय भाई? लड़की का चक्कर तो नहीं है?
लडकी का नाही, अजून एक बॅग आहे.
अच्छा.
हा, अरे ते बॅग ना, बरं झालं आठवलं.
सो मित्रांनो आपण आता आईला फोन आला बाई. अजून एका ब्लॉगरचा कॉल येतोय मित्रांनो आपल्याला. कोणाचा येतोय ते नंतर सांगू आपण मोठं झाल्यावर.
नीरज बी ट्रॅफिक काय बाजार आहे का आज? नाही सर, जाऊ दे.
गाडी हळू आहे. हा
नको, तिरप वाटते लय.
हा
तिरप वाटते. अरे भाई, लेफ्ट हातात घे आणि असं धर की असा.
अरे पण यायना ना सगळे.
आलं का?
येतोय की? हा बास, एवढा आले झालं.
थोडस आता असं करशील, थोडस इकडे घेतलं की माळ येईल बघ.
अजून इकडे बसू का मी?
हा बस, आलं बघ, आलं.
जरा ऍडजस्ट.
<laughs> मित्रांनो, माईक सेटअप, आपलं कॅमेरा सेटअप चालू आहे, थोडस ऍडजस्ट करा.
हा घे.
अरे
इम्पॉर्टंट टॉपिक आहे आणि ट्रॅफिक पण आहे पुढं.
इम्पॉर्टंट टॉपिक तुझ्यासाठीच येतो.
हा तर मित्र, कसं होतं भाई लोक, ट्रिप कशी होती कालची?
ट्रिप तो तुला जळवायची काम आम्ही करतो बरोबर. फोटो वगैरे टाक.
करता फोटो व्हिडिओ टाकून का?
आत्ताच फोटो दाखवू का एक?
नको भाई.
स्टोरी टाकलेली
जिप्सीवरचा वीर डॅमला थांबलेला.
वीर डॅमला साठी ठेवून.
वेल डॅमची स्टोरी आहे.
तरी म्हटलं तुम्हाला यायला एवढा उशीर कसा झाला?
हा तर मित्रांनो, तुम्हाला म्हणतो ना, पोरं आपली ट्रिपला गेलती तर ते बंटी आणि ऋषी, ऋषी उशिरा गेलते, बंटी आधी गेलते. मग त्यांना विचारत होतो आपण ट्रिप बिप कशी झाली, काय विषय. भाई म्हणलं की आता फोटो दाखवून जेलस करतो, त्यांना बी दाखव. <laughs> सो मित्रांनो, वीर डॅमवर फोटो काढलेला दाखवून थोडासा जेलस करण्याचा प्रयत्न आहे त्यांचा, पण आपण काही जेलस नाही होणार आहे.
नाही त्याच्यावर नाही रे, ह्याच्यावर फोकस केलं पाहिजे पण.
क्लिक कर फक्त स्क्रीनवरती, होईल सगळं.
अरे नाही होत रे.
नाही होत का?
नाही
ठीक आहे, मला
जाऊ दे, मोबाईल पण तुझ्यासारखाच आहे बघायचं.
टाकते.
एक्सपोजर कमी केलं असतं तर झालं असतं भाई.
त्याला पण बघायचं नाही मोबाईल पण.
तर अशी झाली का ट्रिप तुमची?
बाय स्विमिंग पूल.
मजा आली का?
हे बघ.
हा
आता रील्स पडत्याला हळूहळू. स्विमिंग पूल मध्ये डान्स केला.
ठीक आहे भाई.
सगळे सगळे दिसल तुला.
मित्रांनो, सपोर्ट दाखवा, मॉनिटाईज लवकर झाला पाहिजे छान. आपण जायचं स्पेनला रोड ट्रिप करायला, त्याच्यामुळं आणि ह्यांना जळवायचं मग आपण.
पेनला रोड ट्रिप करायची.
लय लांब गेला रे.
जिंदगी नाही मिळली दोबारा गद रे.
मग तसली तुला गाडी पण घ्यायला लागेल सीट मित्रांसाठी.
आमच्या जाऊन घ्यायची रेंटवर भाई.
ते डायलॉग मारायला लागेल,
बॅग होती वाला कुठला डायलॉग म्हणतो तू?
तुम लोगों के साथ फिर वक्त मिलेगा नहीं मिलेगा, तो इसी ट्रिप में सब कर लेते.
हा ऐक की, तिकडे पलीकडे जागा राहते ना, त्यापेक्षा एक जा राहते.
चांगला डायलॉग मारला त्याने, तू सेट काय
<laughs> हा बोल की, अभय देओलचा डायलॉग होय.
हाँ
काय काय बोलतो?
तेच की तुम लोगों के साथ फिर ये ट्रिप मिलेगी या ना मिलेगी, तो इसी ट्रिप में सब कर लेते.
आईची गांडिया कंटिन्यू. हा हा, जा जा, उडवते टू व्हीलर.
सो मित्रांनो, थोडा वेळ नेचर्स ब्रेक घ्यायला थांबलो होतो आणि पार्किंग लाईट मध्ये सध्या मी व्हिडिओ शूट करतोय, त्याच्यामुळं ये जा ये जा करते लाईट. हा, तर निघू लगेच आणि पोहोचू, जरा लवकर जायचं त्याच्यामुळं. ए टाइम काय विषय आहे? 8:35 ला पोहोचायचं आम्हाला तिथं, आता वाजलेले आहेत 7:39. तर ठीक आहे, होपफुली सेफली आपण पोहोचावं अशी तुम्ही पण
सीटच्या ड्रायव्हिंग मुळे
सेफच पोहोचणार. <laughs> हा, लवकर पण जाणार.
विश्वास आहे आणि लवकर पण जाणार.
सो ठीक आहे, चल. अरे गेम प्ले लागलाय त्यात. सो मित्रांनो, तुम्हाला दिसतंय आता जे लाइटिंग डोंगरावरती, ती जेजुरी आपली, म्हणजे तुम्ही ऐकलंच असेल नाव जेजुरी गड, जे फेमस आहे. मित्रांनो, तो उरुळी कांचनच्या साईडला निघालो आपण आणि जो बोर्ड होता तो दिसलाय आणि तिथं पटकन ऋषीला म्हणलं शूट कर, ऋषीने केलं शूट लगेच. मित्रांनो, मी पहिल्यांदाच उरुळी कांचनला चाललोय आणि ते पण अंधारात. आता बघू काय दिसतंय का रात्रीचं तिथं आणि काय एक्सपिरियन्स, माझा फर्स्ट एक्सपिरियन्स शेअर करण्याचा प्रयत्न करेलच. ठीक आहे,
तो पण रोड चांगलाच आहे खरं म्हणजे.
चांगला रोड म्हणतात.
हे
अरे कुठे रे
बोर्ड चमकतात रे सगळे.
लेफ्ट.
हे काच पुसायला पाहिजे बाहेर.
बेकार टाइम होता.
मग अजून नाही,
अयो काय विषय, पुणे का काय?
अजून नाही काय करायचं. हा, पुणे.
मित्रांनो, तर आपण आलेलो आहे उरुळी कांचनच्या घाटात, जिथं मी पहिल्यांदाच फोर व्हीलर चालवतोय, टू व्हीलर पण नाही, त्याच्यामुळे थोडीशी फाटलेली आहे. आणि पुणे दिसतंय आपल्याला पुढं, ऋषी रेकॉर्ड करतोयच. थोडासा बोपदेव घाटासारखं घाट आहे, जिथं आपल्याला पुणे सिटी पण दिसते आणि टर्न पण येत सगळे.
टर्न आहे, टर्न अय.
ऐक लक्ष तुला काय बोपदेव घाटाचा टर्न दिसतो नाही वाटत?
मग
बोपदेव घाटच नाही ना?
नाही रे, शिंदे.
वाटतं तसं.
नीट नीट शॉट घे बरं कधी, भारी व्ह्यू आहे.
हो,
फिरव असं तिकडं घे जरा, काय zoom zoom out zoom in काय ते काय हातात.
लाईट आली.
ते सगळं उरुळी कांचन.
आलेलं आहे.
Uruli Kanchanची पब्लिक कोण जर असेल, व्हिडिओ बघत असेल तर कमेंट करून सांगा आणि थोडासा सपोर्ट दाखवा आपल्याला. आपल्या एरियातलं UK
युवक का?
UK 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 म्हणजे uruli kanchan रे, असं शॉर्ट फॉर्म म्हणतात.
हा,
पुण्यात तू ऐकलं असेल की फेमस.
युकेच आहे uruli kanchan.
हां, आमच्या वर्गात होते दोन जण.
ते उत्तराखंडला पण तसंच म्हणतात.
लय लय बेकार खतरनाक मित्रांनो, लय खतरनाक टर्न आहे तिथं.
खाली
असला उतार मी पहिल्यांदाच बघतोय. असं वाटतं गाडी उलटी पडल.
नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
पण
पलीकडचं काय दिसाना झाले. दिवसा आले भारी वाटेल का भाई. जाताना ह्याने जायचं या घाटाने.
हो, जाताना पण इथूनच.
कसं जाणार आम्ही? मला वाटते उतरताना सोपं आहे, जाताना गांड फाटून हातात येणार आहे.
हम्म?
आणि येताना या घाटाने यायचं.
नाही नाही, काय नाही विषय, जातो निवांत जातो.
मस्त एवढं.
सगळ्यात खतरनाक घाट असेल असं वाटतंय मला तरी.
नाही नाही, काहीच नाही. आता नीट झालाय सगळं, रोड वगैरे काम झालंय, पण आधी जंगल
हा,
हे नव्हतं ना रे बंट्या कडचं?
वगैरे. हा, काहीच नाही. आता आता केलंय ते मागच्या
तेच की. हा,
किती मिनिटं किती दिसते
40 मिनटं.
आहे ना?
हा, कारण मी आलतो ना त्यावेळेस तेच सांगतोय, नव्हतंच इथं काय कडचं ते. काय रे, हे ट्रॅक्टर आहे का?
ट्रॅक्टर ते वेगळा दिसतोय.
कांदा ओलं पाडायचा ट्रॅक्टर.
घाट कुठला येऊ?
शिंदवण्याला रे बंट्या. पेट्रोल पंप दिसणार रे. कर आता.
दिसल दिसल दिसल.
मित्रांनो, पेट्रोल डिझेल टाका थांबलोय.
300 480.
कुठल्या गावात आहे आपण भाई? आत्ता पोचलो का युकेमध्ये?
नाही, अजून युकेला टाइम आहे 10 किलोमीटर.
घाट उतरून आलो आपण.
8:30 झालं का?
हो चल.
सो मित्रांनो, घाट उतरून आले
शिंदवणे.
शिंदवणे.
शिंदवणेचा जो एकदम खतरनाक घाट होता तो मी बघितलाच असेल व्हिडिओमध्ये. आणि बाकी आता बघू किती वेळा पोचतोय. ठीक आहे, चल. विचारलं का,
हा
चौकशी केली का?
आला चौकशी नाही केली.
<laughs> डायरेक्ट ना.
कौन सा ब्लॉग चालू है?
हाँ, ब्लॉग बना रहा था. हाँ, आपका नाम क्या है? आतिश यादव. क्या क्या है नाश्ते में अभी?
वड़ा पाव, मिसल पाव, पाव
वड़ा पाव है, बनाओ 3 गरम.
तीन गरम वड़ा.
मित्रांनो, एका स्पॉटला थांबलोय नाश्ता करायला आणि शिवकृपा मिसळ अँड टी हाऊस असं नाव आहे या स्पॉटचं. ठीक आहे, uruli kanchanला पोहोचलो, पण ती बस अजून लेट आहे थोडीशी. सो थोडा वेळ आपल्या वडापाव खाऊन टाइमपास करू आणि मग बस आली की बंटी बसेल जात आणि आम्ही घरात दिशेने परत रिटर्न. ठीक आहे,
वडापाव आणि मटकी मटकी भेळ.
बाकी आहे की मिसळ मटकी भेळ पण आहे. हो
ओके. क्या भैया?
ये भी ब्लॉग, इसमें भी लोग क्या है?
हां, तो भाई लोक आपण आता थांबलो एका स्पॉटवरती, तिथं घेतली आपण मटकी मिसळ आणि वडापाव 3 सांगितले. जरा बघूया टेस्ट. पहिल्यांदाच मी बऱ्याच दिवस झालं मटकी मिसळ मटकी भेळ खाल्लेली नाहीये. जे आपण ओली भेळ खातो, सुकी भेळ खातो, पण जी मटकी भेळ असती ती अशी जास्त आपण खात नाही. काय म्हणणं आहे?
अजून एक चमचे मिसळ.
वाढून घ्या. सजावले भारी हा त्याने. मटकी लय मटकी टाकली रे.
खंडाच्या इथं आपण वडापाव खाल्लेला, तिथं मी मटकी भेळ घेतली.
हां हां,
त्यानं काय काय केलं माहिती आहे का?
तुझ्या राईट साईडला ना. हां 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 हां, काय केलं त्याने?
राईट साईडला त्यानं मिसळला जी होती ना,
मिसळला जी मटकी होती, हां, <laughs> मटकी भेळ बनवून दिली होय.
ते रस्त्यातनं मटकी काढून
बाय
नाही, तो मटकी मिसळ खायची असेल ना, ऑस्करवाडीत
ऑस्करवाडी का लोणंदच्या इथं आहे की खायचे का?
खातात की आपल्या इथले काय माहित नाही.
मित्रांनो मिक्सिंग चालू आहे तोपर्यंत मी आता तोंड धुवून येतो आणि मग मटकी मिसळ. ठीक आहे, आलोच लगेच. मित्रांनो तडकता फडकता मिसळचा रस्सा पण घेतलेला आहे, त्याच्यामुळं बघू आता कसा विषय. कांदा मला दिला सांग.
तुला गरज आहे.
अच्छा, आयला आता पोटभर जेवणच होते वाटतं आपल्या इकडे.
मी तर अजून एक मिसळ मटकी भेळ मागवतो.
तू तर खाशील की आम्हाला घरी जायचं. मित्रांनो वडापाव पण आलेला आहे गरमागरम, मस्त मध्ये खाऊ. आता बघू कसा विषय, रिव्ह्यू देतो नंतर खाऊन झाल्यावर.
ऋषी बाई, मटकी भेळ कशी वाटते जरा सांगा.
एक नंबर आहे,
एक नंबर आहे. रस्सा बिस्सा कसा आहे?
झणझणीत.
कांदा बिंदा काय की घेतला.
खाल्लाय.
बंटी शेट, तुम्हाला कशी वाटते?
क्वालिटी क्वालिटी
क्वालिटी का?
घाम आला जरा.
घाम आला कुणाला? मला ना.
मला रे तिखट खाऊन रे.
तुझा तर दिसता नाही ना, आकावर दिसतोय बघ. सो मित्रांनो, मटकी भेळ पण टेस्टी आहे. आता वडापाव फक्त टेस्ट करायचा आहे. कसा आहे बघा या. मित्रांनो, दुसरी बंटकी मिसळ सांगितली आणि ती सजवायची तयारी चालू आहे आता. बाकी हां, जो मित्रांनो दोन एक एक वडापाव खाल्लाय आणि पहिली मटकी मिसळ, सॉरी मटकी भेळ संपली.
2 मिनिटं. हा आता घे आता.
ठेवला ला बॅटरी संपली वाटतं त्याची. ते हे लुक लुक करत होतं, म्हटलं जाऊ दे, आवाज बिवाज रेकॉर्ड व्हायचा नाही. त्या दिवशी तसं झालं. हां, मग आता दुसरी मटकी भेळ येईल, ती खाऊ आणि जाऊ दिल्ली दरबारच्या दिशेने. ठीक आहे, बघूया. 6ला पोचणार का? 12ला निघणार, 6ला पोचणार असं आहे का? का 10ला निघणार?
12 नाही, आता 10ला, 10 10:30 निघाल मी.
हां
आता इथं जेवायला थांबते गाडी, जेवण झाल्यानंतर मग निघते, नॉनस्टॉप जाते.
हां, होय का? कुठे उतरणार hyderabad मध्ये? कुठे उतरणार?
सोलापूरमध्ये एक स्टॉप असतो.
सोलापूरला का?
हां, नंतर मग
ओके.
काय बनायचं?
काय म्हणत आहे? हॉटेल ठीक आहे का म्हणत?
खाना अच्छा है.
अच्छा आहे का ना? <laughs> गावात.
अरे कोथरूडच्या नवी गाड्या आल्या वाटतं आहे का?
सो मित्रांनो, आपण पोहोचलोय स्पॉटवरती फायनली. एक स्पॉट होता, तिथून थोडंसं पुढं आलो आणि इथं काय म्हणतात, दिल्ली दरबार नावाचं एक हॉटेल आहे, जिथं या की सगळे ट्रॅव्हल्सवाले इथं असं जेवायला थांबतात आणि सगळे ट्रॅव्हल्सवाले आसपास तुम्ही मागं बघू शकता ट्रॅव्हल्स आहेत.
सगळे ट्रॅव्हल
आणि इथं लाईट, थोडीशी लाईट बघून म्हटलं इथं व्लॉग शूट करू. यायला हे पण बंद चालू होती आपल्या पार्किंग लाईट. <laughs>
पार्किंग लाईटच आहे सगळी.
हां, आणि मग आता बाई बाई आता जातोय परत hyderabad ला. जी गाडी येईल आता आणि मग त्यात बसून बाई डायरेक्ट hyderabad आणि पुढच्या ट्रिपला येणार म्हणतोय आता डायरेक्ट
त्या ट्रिपला म्हणजे पुढच्या आठवड्यात.
पुढच्या आठवड्यात. आता काय माहिती आता पुढच्या आलं काय तर. हा, तर तेच म्हणलं hyderabad ला आपल्याला पण जायचं एक दिवशी, सो
बंटीचं सांगता येत नाही कधी पण.
कधी पण येऊ शकतो. आणि ठीक आहे, आता इथं हा एक दिल्ली दरबार नावाचं एक मोठं हॉटेल आहे, ज्याचं नावच दिसलं नाही आधी, कारण की नाव लय छोटं आहे, त्याच्यामुळे आम्ही गेलो पुढं. माघारी आलो परत, जरा स्प्राईट बीट पिलं आणि आता थोडा वेळ वाट बघतोय बसची. ठीक आहे, चला, तर बघू शकता सगळ्या ट्रॅव्हल बसेस आणि टोल रोड आरंभ आहे. इथून टोल रोड पण चालू होतोय. NH 65 road हा हायवे.
बघून आठवलं.
सो मित्रांनो, संगीतम बस तुम्ही पण बुक करू शकता. मी तर पहिल्यांदा ऐकतोय.
कशी काय संगीतम एक नंबर आहे का?
संगीतम एक नंबर आहे बस अशी आपले भाऊ म्हणतायत.
आणि हे गोटूर पण एक नंबर आहे.
गोटूर का?
गोटूर हा, हे आता नवीन गाड्या आहे त्यांच्या गोटूरच्या.
ही गोटूर आहे. हां, गोटूरच्या.
हा, आधी वाईट गाडी होती, जुनी होती गाडी, आता ही भारी आहे.
ओके. हां, सो लाईक करून टाका भाई लोक. कुठल्या सिटी आपलं भाई? लास्ट आहे का? एक इकडे. सो मित्रांनो, आपण आता बंटीला DROP करायला आपण एकदम आतमध्ये आलोय.
तू तू नाही, तू बोल, तू बोलतो ना.
म्हणजे हां, ट्रू कॉलर आहे का?
नंबर
एकदम आतमध्ये आलोय त्याच्या सीटवरती. त्याला तर माणसं झोपले असतील का?
जपते. हा काय बोलतो, काय विषय?
हो भाई, नाही नाही.
थांबली गाडी.
हां ठीक आहे, तर त्याला DROP करून लगेच निघू, कारण की मॅटर होऊ शकतो. कारण की आजकाल मी व्हिडिओ बघितल्यात की हो, तर एक जण कोणतरी होता, एक जण कोणतरी होता तो नाही मेट्रो नाही मेट्रोमध्ये शूट करत होता आणि त्याला केला बॅन मग.
बोल की भाई. कुठले व्हिडिओ बघितला? ट्रॅव्हल मधला पिवळ्या पिवळ्या कर्टनचा
हां तर ठीक आहे.
तसं नसतंय काय
अरे हाय तसं तर अरे नॉर्मल शूट नव्हतं करत मग त्यांनी.
ते मेट्रोतलं असतं काय त्यांची पॉलिसी जास्तीत जास्त त्या गोरण्याचा आवाज करू शकतो.
तर हां, तर फर्स्ट टाइम मी पण ट्रॅव्हल्समध्ये आलो आहे, पण सोडायला.
झोपून बघतो का?
ठीक आहे, तर आपण आता जाऊया कारण उशीर होतोय. ठीक आहे, बाय बाय. चल बंटी बाईला आपण आता गुड बाय करू.
बाय ब्रो, चला चला, मी पण खालीच येणार आहे.
येतोय का? सी ऑफ. ओके चलो.
चला.
आपली गाडी इकडे पार्क केली आपण. तर मित्रांनो, आम्हाला पुढे एक चंद्रगत दिसलंय, पण चंद्रच येतो आणि तो एवढा मोठा दिसत होता, आता गेला लपलाय तो सध्या ढगाच्या माग. थोड्या वेळाने आले की दाखवतो. एवढा मोठा चंद्र दिसतोय ना मित्रांनो. थांबा थोडा वेळ, पॉज कर.